पनवेल शहरातील तक्का परिसरात मुलींच्या बालगृहाबाहेर फुटपाथवर एका बास्केटमध्ये ठेवलेलं नवजात अर्भक आढळून आलं. त्यामुळे खळबळ उडाली. बाळासोबत इंग्रजीत लिहिलेली एक चिठ्ठी सापडलीय, ज्यामध्ये पालकांनी आपली आर्थिक आणि मानसिक अडचण व्यक्त करून बाळाचा सांभाळ करणं अशक्य असल्याचं म्हटलंय. आमदार प्रशांत ठाकूर यांनी या घटनेबद्दल चिंता व्यक्त केली आहे आणि बाळाच्या संगोपनासाठी आवश्यक ती मदत करण्याची ग्वाही दिली आहे. नागरिकांनी बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बाळाला उपचारासाठी पनवेल उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय आणि तिची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं आहे की बाळाच्या भविष्यासाठी ते आणि त्यांचे सहकारी जी काही आर्थिक मदत करायची आहे ती नक्कीच करतील.
खरं तर आपल्या सर्वच मला वाटतं की देशवासियांच्या दृष्टिकोनातून ही अतिशय चिंताजनक अशी आणि हृदयद्रावक अशा पद्धतीची घटना आहे की अशा पद्धतीचं एक बाळ या ठिकाणी अशा पद्धतीनं सोडून दिलं जातं आणि विशेषत्वानं ती ज्या वेळेला मुलगी आहे असं समजतं त्यावेळेला आणखीनच आपल्या सगळ्यांची चिंता वाढणारी अशा पद्धतीची घटना आहे. या संदर्भामध्ये आता पोलिसांच्या ताब्यामध्ये सध्या ते बाळ आहे. सध्या तरी त्याची तपासणी झाली आणि पुन्हा आणखीन तपासणीसाठी ते अलिबागला जाणार आहे. जर ते तब्येतीचं कारण आहे किंवा काही कारण असलं तरी समाज मदत करत राहतो, परिवार मदत करत राहतो. आता ज्या वेळेला जोपर्यंत त्याच्या पालकांचा, आईवडिलांचा शोध घेतला जात नाही तोपर्यंत आणि जोपर्यंत आवश्यकता आहे तोपर्यंत निश्चितच समाज पुढे येऊ शकतो. व्यक्तिशः मी असेन किंवा आमचे सगळे सहकारी मिळून जी काही आर्थिक बाजू उचलायची आहे ती आम्ही नक्की उचलू. त्यांच्या सांभाळ करण्याच्या दृष्टिकोनातून उपचार करायचे असले तर त्या दृष्टिकोनातून जे जे करणं आवश्यक आहे ते आमदार या नात्यानं मी ते निश्चित करेन.